मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर आणखीन एका घोटाळ्याचा आरोप. कापूस साठवून पिशव्या खरेदीमध्ये 41 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा काँग्रेसच्या नाना पटोलेंचा आरोप. आमदारांसाठी बजेट बॅग खरेदीचा निर्णय रद्द. बजेट बॅगसाठी 81 लाख रुपयांचा होता अंदाजित खर्च. सोलापूरकरांकडून भांडारकर संस्थेच्या विश्वस्त पदाचा राजीनामा. शिवरायांबद्दल वादग्रस्त विधान भोवलं. ठाण्याचे संपर्क मंत्री होताच गणेश नाईक ॲक्टिव्ह. माघी गणेशोत्सव मंडळांना भेटी. होम ग्राउंडवरच एकनाथ शिंदेंना घेरण्याची तयारी. लोकसभेनंतर राजन साळवी शिंदे गटात येणार होते, पण मविआची सत्ता येईल म्हणून थांबले. शिंदे गटाचे आमदार किरण सामंत यांचा दावा. मिशन मुंबई महापालिकेसाठी ठाकरे सेना तयार. भक्कमपणे लढा. शाखा प्रमुख आणि उपविभाग प्रमुखांना उद्धव ठाकरेंच्या सूचना. नाफेड NCCFच्या कांदा घोटाळा प्रकरणी केंद्र सरकारची कारवाई. 15 कंपन्या काळ्या यादीत. Saam TVनं केला होता घोटाळ्याचा पर्दाफाश. सोयाबीन खरेदीचा शेवटचा दिवस असल्यानं केंद्रासमोर वाहनांच्या रांगा. मुदतवाढ देण्याची शेतकऱ्यांची मागणी. संजीवराजे नाईकांची फलटणमधील घरात ITकडून 17 तास चौकशी. पुण्यातील घरात 24 पेक्षा अधिक तासांपासून झाडाझडती सुरू. बनावट आदेशाद्वारे शिक्षकांच्या वेतनवाढीचा घोटाळा. 50 शिक्षकांना 17 लाखांना फसवलं. पोलिसांकडून दलालाला बेड्या.